पहा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे स्वाध्याय 2.1 अभ्यासणार आहोत. पहा, यामध्ये पहिला प्रश्न असा दिला आहे, 4 किलोग्रॅम तांदळाची किंमत 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत 54 रुपये असेल तर 8 किलोग्रॅम तांदूळ व 9 किलोग्रॅम गव्हाची एकूण किंमत किती? बरे, आपण सविस्तर इथे सोडवूया पेजवर. पहा काय काय सांगितले ते पहा. स्वाध्याय 2.1. पहा, प्रश्न पहिला आहे, काय सांगितले, तांदूळ आणि गहू दिले ते. पहा, तांदूळ बरोबर गहू, ठीक आहे. किती? 4 किलो तांदूळ सांगितले. 4 किलो तांदूळाची किंमत ही 9 किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. आता 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत दिली, म्हणून 1 किलोग्रॅम गव्हाची किंमत किती दिली? 54 रुपये दिली. तर या साईने आपण काय करू, 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत काढू. 9 किलो गहू गुणिले किती गुणायचे तर 54 गुणाला, तेव्हाच गव्हाची किंमत मिळेल. पहा, यांचा गुणाकार केला, 9 चौक 9 4 9 चौक 36, हातचे 3, 9 5 45, 45 3 48, म्हणजे 486 रुपये इथे 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत मिळाली. ठीक आहे. म्हणजे पहा, 4 किलोग्रॅम गव्हाची किंमत ही 9 किलोग्रॅम, 4 किलो तांदूळाची किंमत ही 9 किलो गव्हाच्या किमती इतकी आहे. म्हणजे याचाच अर्थ 4 किलो तांदूळाची किंमत पण किती होणार तर 486 रुपये होणार. हे लक्षात घ्या, कारण इक्वल आहे ना. मग तुम्हाला प्रश्न असा विचारलाय, 8 किलो तांदूळ, प्रश्न असा विचारलाय 8 किलो तांदूळ प्लस 9 किलो गहू यांची किंमत किती? पण ही 486 किंमत कोणाची आली तर 4 किलो तांदूळाची आली. म्हणजे इथं पण 8 आहे ना, म्हणजे ह्याचा डबल करावं लागेल, म्हणजेच डबल त्यावेळेस 8 किलो 2 गुणिले 486 करावं लागेल, प्लस 9 किलो गव्हाची किंमत तर मिळालेली आहे 486 रुपये. जर यांचा गुणाकार केला, पहा सहावी दोन्ही 12, हातचा आला 1, 8 दोन्ही 16 आणि 1 17, हातचा आला 1, 4 दोन्ही 8 आणि 1 9, म्हणजे 972 रुपये 8 किलोग्रॅम तांदूळाची किंमत आली. प्लस त्यामध्ये 486 रुपये हे 9 किलोग्रॅम गव्हाची किंमत ॲड केली. यांची बेरीज करू. हे पहा, 6 2 8, त्यानंतर 8 आणि 7 15, हातचा आला 1, 9 1 10, 10 आणि 4 14, 1458 म्हणजे 1458. ऑप्शन नंबर डी इथे योग्य उत्तर आहे. Option number D. पहा, तुम्हाला उत्तर इथे लिहून घ्यायचं असं लिहून करा, व्हिडिओ पॉज करा आणि लिहून घ्या. 1458 रुपये म्हणजे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, 4 किंवा जास्त अंकांची संख्या 8 ने विभाज्य असेल जर 4 किंवा जास्त अंकाची संख्या 8 ने विभाज्य असेल तर पाहिजे तुम्हाला काय करायचे, 8ची कसोटी तुम्हाला पहा, 8ची कसोटी काय आहे तर एकक, दशक, शतक स्थानचा अंक मिळून ते भाग गेला पाहिजे. म्हणजे पहा, संख्या सम आहे नाही, शेवटचा अंक 8 ने विभाज्य आहे असं नाही, त्यानंतर शेवटचे 2 अंक 8 ने विभाज्य आहेत का नाही, शेवटचे 3 अंक 8 ने विभाज्य आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर डी इथं योग्य उत्तर आहे. त्यानंतर 8ची कसोटी वापरायची तुम्हाला. तिसरा प्रश्न आहे, एक इंजिन एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसते. लक्षात ठेवा, एक इंजिन एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसते, तर 14,060 लिटर पाणी उपसण्यात त्याला किती वेळ लागेल? दुसरा प्रश्न आपण इथे सोडूया. काय सांगितले, एका मिनिटात एक इंजिन एका मिनिटात 95 लिटर, 95 लिटर. ओके. त्यानंतर 14,060 लिटर पाणी उपसायचे, किती वेळ? 14,060 लिटर पाणी उपसायचे, त्याला कितीने भाग द्या तर 95ने भाग द्या. इथे 0 इथे 5 आहे, त्यामुळे याला सुरुवातीला 5ने भाग देऊया. 19 5 95, शेवटी किती आलं इथे 19 आलं. त्यानंतर 5ने भाग दिला तर 5 दुने 10, 5 दुने 10, 4, पंचाट 40 नंतर 1 2. त्यानंतर आता पहा 2812 आहे, 19ने भाग जातोय. पहा 19 एक 19, त्यानंतर 1900 चोक आणि 1908, 148 मिनिटे, 148 मिनिट. ऑप्शन नंबर बी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न 2014 साली विचारलेला आहे. दोन संख्यांची बेरीज 9,87,654 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 20,100 ने मोठी आहे, 20,100 ने, 20,100, 20,100 म्हणजे 100, तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? हा 2014ला विचारलेला प्रश्न आहे. चौथा प्रश्न, समजा किती संख्या आहे तिथं? दोन संख्या, म्हणजे इथं आपण एक संख्या बरोबर एक्स मानू. त्यानंतर दुसरी संख्या पहिलीपेक्षा किती मोठी आहे तर म्हणजे एक्स प्लस 20,100 म्हणजे 20,100. आणि या दोन संख्येची बेरीज एवढी दिली, म्हणजे या दोन संख्येची आपण काय करू, बेरीज करू. म्हणजे एक्स प्लस एक्स प्लस 20,100 बरोबर 9,87,654. एक्स आणि एक्स झाले इथे 2x, ही 20,100 पलीकडे जाताना मायनस होतील, 987,654 मायनस 20,100. जर तुम्ही हे वजाबाकी केली तर उत्तर येईल 9,67,554. आणि त्याला ह्या दोन्हीकडे भाग देऊ, ह्या दोन इथे होता, इथे याला भाग नाही, दोन्ही भाग दिले म्हणजे वर्षाची अर्धी संख्या येते. दोन्ही जर भाग दिला तर उत्तर येते 48,000 4,83,777. म्हणजे एक्सची किंमत आली, एक्स म्हणजे पहिली संख्या किती आली तर 4,83,777. तर काय विचारलंय आपल्याला, तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती, म्हणजे एक्स प्लस दुसरी संख्या काढायची, म्हणजे एक्स एक्स किती विचारला इथं तर 4,83,777 प्लस 20,100. जर आपण यांची बेरीज केली तर ती 5,03,877. अशी बेरीज येत नसेल तुम्ही याला उभय मांडणी करा, 4,83,777 प्लस 20 100 अशी मांडणी करा, उत्तर येऊन जाईल. 7ला 7, 7ला 7, 7 आणि 8, 3ला 3, 8 आणि 2 10, हाताला 1, 4 आणि 1 5, म्हणजे 5,03,877. ऑप्शन नंबर डी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक इंजिन तासाला म्हणजे एका तासाला 84,500 लिटर पाणी खेचते. एका दिवसात 10 तास इंजिन चालवण्यात येते, म्हणजे 5 दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल असा प्रश्न आपल्या इथे विचारलेला आहे. पहा, प्रश्नाची माहिती आपण व्यवस्थित लिहूया. एक इंजिन आहे, प्रश्न 5वा आहे. एक इंजिन तासाला किती खेचते तर एक तास, तासाला म्हणजे एक तास बरोबर 84,500 लिटर हे पाणी खेचते. एका दिवसात फक्त ते 10 तास चालतंय आणि असे किती दिवस चालले तर 5 दिवस. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जर एका तासाला एवढं तर 10 तास, 10 तास म्हणजे इथं एका एक शून्य लागला, तिथं इथं पण एक शून्य लागेल, म्हणजे 84,500, तर एक शून्य वाढेल इथे एक्स्ट्रा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला 10 तास मिळाला. आणि गुणिले 5 यांचा गुणाकार करा. गुणाकार करायचा आहे 1 2 3, 1 2 3 0 इथं लिहून गेले, 5 5 25, 8 2 5 चौक 20, 20 आणि 2 22, 8 2. त्यानंतर 8 5 40, 40 आणि 2 42, 42 25 000, 42 25 000. ऑप्शन नंबर डी येथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर इथं पहा, कापडाचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. हा 2013 साली विचारलेला प्रश्न आहे. पहा, 460ला 23 मीटर कापड भेटते. ठीक आहे, 912 रुपयाला 38 मीटर कापड भेटते, 375ला 15 मीटर कापड भेटते, 396ला 18 मीटर कापड भेटते. वरीलपैकी सर्वात स्वस्त कोणते कापड असेल? ठीक आहे, इथे आपण करूया. पहा, 460ला 23, 6 नंबर ए नंबर पहा, 460ला 23, 23 1 23, 23 2 46, म्हणजे 20. इथं उत्तर आलं किती 20. त्यानं बी 912ला 38. 912ला 38, 912ला दोन्ही भाग, ह्याला दोन्ही भाग देऊ. 38ला दोन्ही भाग दिला तर उत्तर आले 19 आणि ह्याला दोन्ही भाग दिला तर दोन्ही 4, 5 आणि 6, 456 येईल. आणि त्यानंतर इथे भाग देऊ, एकोण एक एकोणी, एकोणी दोन्ही 38, त्यानंतर एकोणीस चौक 72, म्हणजे बीचं उत्तर आलं 24. त्यानंतर सी पहा, 375 भागिले 15 आणि भाग दिला डायरेक्ट उत्तर येते तिथे 25 येते. आणि त्यानंतर डी 396 भागिले 18, 18 दोन्ही 36, त्यानंतर ते राहिले 18 दोन्ही 36 म्हणजे 22, 18 एक 18 दोन्ही 36, 3 राहिले 18 दोन्ही 36. ह्याची सर्वात स्वस्त पहा 20, 25, 22, 24, काय 20, म्हणजे ऑप्शन नंबर इथं ए करेक्ट आहे, ऑप्शन नंबर ए म्हणजे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, विनयला रोज 3 तास याप्रमाणे सतत 15 दिवस काम केल्याबद्दल 1125 रुपये मिळतात, तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल किती रुपये मिळतात? विनयला रोज 3 तास काम करायचं आणि असे किती दिवस काम केले? 15 दिवस. ठीक आहे. सातवा प्रश्न पहा, विनय रोज 3 तास काम करतोय, रोज 3 तास काम करतोय आणि किती दिवस करतोय? 3 तास काम केलं किती? 3 तास आणि 15 दिवस. ओके, म्हणजे एकूण तास काढू आपण, 3 गुणिले 15, 15 त्रिक 45. ठीक आहे, एकूण तास झाले 45. केल्याबद्दल किती रुपये मिळाले? 1100, म्हणजे 1125 भागिले 45. ह्याला आपण 5ने भाग देऊया. 5ने भाग दिले तर 9 येते, 5 1 5, 5 2 10, 1 5 2 10, परत 5 5 25. 225ला 9ने भाग देऊया, उत्तर येते ते 25, 25 9 125. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न 18, आपला आठवा, शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारच्या तिप्पट, शुक्रवारी 1250 लोक सर्कस बघायला गेले, शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले, तर सगळे मिळून या 2 दिवसात किती लोक सर्कस बघायला गेले? हा 2015 साली विचारलेला प्रश्न आहे.
पहा, शुक्रवारी किती घेतले? 1250. शुक्रवारी सर्कस बघायला घेतले लोक 1250 आणि शुक्रवारचे तिप्पट लोक शनिवारी गेले. तिप्पट म्हणजे ह्याचे 3 पट करायचे. हे 3 पट म्हणजे 3 ने गुणायचे. 3 0 0 5 3 15 6 1 3 2 6 1 7, त्यानंतर 3 1 3, 3750 लोक शनिवार बघायला गेलेत. यांची बेरीज करायची. शुक्रवारी होते 1250, नंतर शनिवारी 3750. यांची बेरीज जर केली, 0ला 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 5000 उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी 5000. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शेवटचा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, दोन संख्यांची बेरीज. पहा, दोन संख्यांची बेरीज 3,45,678 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 16,016ने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? पहा, शाब्दिक उदाहरणे सोडून घेऊया. दोन संख्यांची बेरीज म्हणजे पहा, दोन संख्या, एक संख्या प्लस दुसरी संख्या यांची बेरीज किती सांगितली तर 3,45,678. पहा, एक संख्या, पहिली संख्या एक्स म्हणून दुसरीपेक्षा कितीने मोठी? 16,016, म्हणजे एक्स प्लस 16,016 करावं लागेल, बरोबर 3,45,678. पण एक्स आणि एक्स किती झाले तरी 2x होतील. 3,45,678 वजा 16,016 यातून काय करायचे? वजा करायचे. जरी वजाबाकी केली तुम्ही तर ती येते 3,29,662. आता ह्या दोन हा इथं गुणाकार आहे, इकडे गेला गेला ह्या संख्येला भाग होईल. भागाकार केल्यानंतर उत्तर येईल 1,64,831, म्हणजे एक्सची किंमत मिळाली एवढी. तर आपल्याला काय विचारलं आहे तर मोठी संख्या कोणती? मोठी संख्या म्हणजे 1 64 प्लस 831 आणि 16,016 म्हणजे 16 0 16 यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 6 आणि 1 7, 3 आणि 1 4, 8 8, 6 आणि 4 10, 8 1 8 आणि 1 80 847, 1 80 847. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण इथं स्वाध्याय 2.1 अभ्यासला आहे. आपण चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर आपण स्वाध्याय 2.2 इथे लगेच अभ्यासणार आहोत.